तिला कळतंही, तुम्ही काही मागू नका आणि तिच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ढवळाढवळ करू नका. ते कुपथ्य आहे, त्या चुका आहेत, त्याचे वाईट परिणाम आहेत. लक्षात घ्या, फार बारकावा आपण घ्यायलो. मंत्र यंत्र विधानी झणी करा. मंत्र नको, तंत्र नको, यंत्र नको, झणी करा, बाजूला फेकून द्या. कामणिक आराधना, मंत्रतंत्र यंत्रादी अनुष्ठाने करू नका. कुठलंच अनुष्ठान करू नका, कुठलंच मंत्र प्रयोग करू नका, कुठलंच काही नको, तंत्र नको, यंत्र नको, काही नको. देवतांतरान भजावे. पा काय काय कंडिशन दिल्या आहेत ब्रह्मदेवानी. हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञी यजावे अनायासे. देवतांतरान भजावे. कुठल्याही तीर्थाला गेलो की एक आपण विकत घेतो देव. एक गाणं होतं सिनेमातलं, मला फार आवडलं होतं. त्या गाड्यावरती ती देव विकते नीतू सिंग, कारण त्याच्यातलं नाव काय होतं कोणाला माहित. आज मैं बेच रही भगवान, हाय कोई लेने वाला, बोलो रे भाई बोलो लाला. ये है बजरंगी डंका, जिसने जनाई लंका, कोई मत लाना मन में शंका, ये है राम भक्त हनुमान, हाय कोई लेने वाला, बोलो रे भाई बोलो लाला. ती अशी विकते एक एक देव, आणि आपण घेतो तर विकत आणतो. आपल्या देवात सगळे देव पाहिजेत. तेहतीस कोटी असतील तर तेहतीस तर खरे, एकेका कोटीचे एक एक देव रिप्रेझेंटेशन करतो. कृष्ण, राम, शंभू, सगळे सगळे देव. काय होतं, का करू नका म्हटलंय? देवतांतराण भजावे, सर्व देवतांच्या उपासना करू नका, आता एक देव धरा. सर्व देवता याच्याकरता उपासना करा, नाही सर्व देव उप याच्याकरता करू नका की कुठला तरी एक देव, समजा भगवान कृष्ण असतील आणि आज तुम्ही भगवान कृष्णाची उपासना केला आणि उद्या रामाची सुरू केली, परवा शंकराची सुरू केली, काय होतं नेमकंच? समजा तुमचं दैवी सामर्थ्य वाढलेलं असतं आणि तुम्ही भगवान कृष्णाची उपासना करता करता ती ब्रह्मांडीय चेतना कृष्ण रूपात अवतीर्ण होऊ पाहते, लगेच तुम्ही कट करता, आता राम.
लगेच कट शंकर, काही नाही, सगळं पुसून. एक पोरग लिहितं दोन तीन चार आणि पुन्हा कट, पुन्हा एक दोन तीन चार कट, बोर्डावर पुसून टाकलं त्यानं. ते तिथले तिथंच एक दोन तीन चार. आपल्याला वाटतं किती किती लिहिलं, काही नाही, पाच तर आलंच नाही. ती देवता आकाराला येतच नाही. म्हणून एक भगवान एक स्वरूप. म्हणून मी प्रतिमा प्रयोगाच्या वेळेसही म्हणलो होतो, निरनिराळ्या प्रकारच्या पती प्रतिमा कृष्णांच्याही नकोत. मला अनुभव आला ज्यावेळेस मी काही एक प्रयोग करू लागलो कॉलेजला, प्रतिमा प्रयोग नाही सांगितलं बाप्पासाहेबांनी, मग मी करू लागलो. मनाने काही संशोधन केलेलं आणि नंतर dnyaneshwari त ते निघाल्या ओव्या. करत असताना पाहिलं की प्रतिमा जगदंबेची अगोदर करत होतो, गायत्रीची उपासना करत असल्यामुळे निरनिराळ्या गायत्री यायला लागल्या, कधी लांब तोंडाची, कधी गोल तोंडाची, कधी म्हणलं हे चांगलं नाही. शेवटी एक फिल्म नटीच समोर आणली, आवडणारी. कॅलेंडर पाहिलं आणि त्या कॅलेंडरसारखे आता कुठे जाईल म्हणलं, स्वरूप तेच. कारण काय असतं, हे मन असतं ना, ती चेतना शक्ती अवतीर्ण होऊ देत नाही, लगेच दुसरं तोंड दाखवते ती, तुम्हाला आठवूच देत नाही ते. लांब तोंडाची सुंदर अशी देवी जर तुम्ही समोर आणली तर गोल तोंडाची नंतर दुसऱ्या दिवशी येते, अवतीर्णच होऊ देत नाही ते मन. फार ऑब्स्टॅकल. म्हणलं आता नटी कुठं जाईल, तरी नटी देखील गायब व्हायला लागली. पुन्हा आठवण, मग मग कॅलेंडरच आणून लावलं भिंतीला, नाही आठवलं तर पुन्हा पाहायचं आणि पुन्हा असं करायचं, अशी निराळे. मग म्हटलं मग कृष्ण तुम्ही तो नितीश भारद्वाज असो की अजून कोणी असो त्याला पहा आणि आठवा, तिथं आठवल. असं कुठलं तरी एक स्वरूप असं निश्चित करावं लागतं. आणि मग अनेक देवतांच्या उपासना नाही, मग करायच्या का नाही करायच्या? मग आम्ही शंकराच्या, जसं आता शैवपंथीय वैष्णवांच्या विरुद्ध आहेत, वैष्णव लोक शैवाच्या विरुद्ध आहेत, यांचा उभा गंध यांचा आडवा, असं नाही. भगवंताने एक छान उदाहरण दिलं. हनुमंत रामाचे भक्त, आणि हनुमंताला रथावर ठेवायचं होतं, महायुद्ध प्रचंड होतं.
भगवान कृष्ण म्हणाले हनुमंताला ठेवावं लागणार आहे रथावर, कारण युद्धात रथ टिकला पाहिजे, जरी स्वतः युद्धात असेल तरी. अर्जुनालाही गर्व झाला आणि हनुमंताकडून एकदा हनुमंताशी बसलेले आहेत, अर्जुन तिथे गेलेला आहे आणि हनुमंताचं ज्यावेळेस परिचय झाला, अच्छा तुम्ही आहेत का म्हणले हनुमंत, लंका दहन केलेली, हो. सेतू बांधावा लागला म्हणले हो. का रामाला पावर नव्हती का असं बाण मारून सेतू तयार करायची? हेल्पलेस दिसत होते वाटतं तुमचे आराध्य दैवत राम. हे पा म्हणले मी करतो तयार. म्हणले बाण. यांनी एक बाण मारला, सेतू तयार झाला. हनुमंतानी जय श्रीराम म्हणून उडी मारली की तो सेतू दणकन तुटला. पुन्हा यांनी बांधायचा, पुन्हा त्यांनी तोडायचा, याचा गर्वच उतरला. म्हणजे समजलं का, म्हणून दगडाचं बांधलं होतं. म्हणले मी तर एक वानर म्हणले, असे किती अठरा पद्म वानर होते. मग याला कळालं. ते म्हणे नाही आमचे मग देव कोणता श्रेष्ठ, राम श्रेष्ठ की कृष्ण श्रेष्ठ? इथं वादविवाद सुरू झाला. ते म्हणे मी कोण्या कृष्णाला मानत नाही. नाही म्हणे सध्या कृष्ण श्रेष्ठ आहेत. ते म्हणे कशाचे कृष्ण आणि कशाचे राम? आता दोघांची हे झाली. कुठे आहेत म्हणले चला पाहायला. द्वारकेला आले, भगवान कृष्णाला दाखवलं. कृष्णाला पाहिल्यानंतर हे नमस्कार घालणं, हे रामासारखं दिसतंय का पाहायला लागले. आणि एकदम कृष्ण रुक्मिणी राम सीता होत झाले. राम सीता झाल्यावर यांनी प्रणाम केला आणि पुन्हा कृष्ण झाले. का दाखवलं? अरे कृष्ण म्हणजेच राम, राम म्हणजेच कृष्ण. शंकर म्हणजे जे तुमचा आराध्य देव असेल त्याच्यामध्ये तो देव पहा. अरे भगवान शंभू हे माझे कृष्ण आहेत. कृष्णाच्या कृष्ण भगवान शंभू झालेत असं म्हटलं तरी चालतं. नाही तर भगवान शंभू वेगळे, कृष्ण वेगळे, द्वैत झालं, अद्वैत नाही. म्हणून अनेक देवा देवी देवता वेगवेगळ्या स्वरूपात पाहू नका, एकच देव सगळ्यामध्ये पहा. तुम्ही कुठल्या तरी एकाच देवाची उपासना करा आणि एक देव सर्वांमध्ये पहा. माझा कृष्ण सगळ्या ठिकाणी नटलाय. शंकरही कृष्णच झाले, ब्रह्मदेवही कृष्णच झाले, जगदंबाही कृष्णच झाले.
असं नटवा. नाही तर कृष्ण वेगळा, राम वेगळा, शंकर वेगळा, द्वैत आलं, द्वैत आलं की स्वधर्म गेला, अद्वैत पण तुमचं नष्ट झालं. ह्या चुका आहेत. म्हणून नीट सगळं ऐकून आपल्याकडे नोंदवून भाव श्रद्धा तसं आपण वागलं पाहिजे. आपल्या चुका होता कामा नयेत, नाही तर ब्रह्मदेव म्हणतात काय होईल ते पुढे सांगतील. दे अनेक देव देवता देवी यांना भजू नका. नाही तुळजापूरची देवी लवकर प्रसन्न होते, गायत्री लवकर होत नाही, चालले तिकडे तुळजापूर. अनेक देव देवता देवी यांना भजू नका. हे सर्व प्रकारे मुळीच काही करू नये. तुम्ही सर्वांनी आत्मधर्म यज्ञाने अनायास यजन करा. आपोआप होणारा जो आत्मधर्म आहे बस लक्ष देऊन त्याच्याकडे पहा. त्या देवी देवता आता आत आहेत, बाहेर नाहीत असं सांगायचं. आता आत आहे, तुळजा भवानी बाहेर नाही, आत आहे. म्हणून समोर देवाच्या गेल्यानंतर लोक सरळ डोळे भरून पाहतात. एकदा डोळे भरून पाहा, मग डोळे झाकून घ्या, ती मूर्ती तुम्हाला समोर पाहिजे. ज्या साधकांनी तिरुपतीला असं केलं त्यांच्या समोर तिरुपतीची मूर्ती होती. एकदा पाहून घ्या डोळे भरून, सारखं नाही पाहायचं. आणि ती साठवायची आतमध्ये. सर्वांनी आत्मधर्म यज्ञाने अनायास यजन करावे. स्वधर्मी यज्ञ यजवे अनायासे. स्वधर्मी म्हणजे आत्मधर्म निर्माण करण्याकरिता जी प्राणाची शक्ती सारखी आत्म्यामध्ये रिचवल्या जाते, शरण होते, शरणागत होते, तिचं सहजपणे यजन करा, हवन करा, अर्पण करा, बाकी काही करू नका. देवी देवता सगळ्या भानगडीत पडू नका. आता आत्मा हाच तुमचा देव, आत्मा हाच देव आहे. तुक चित्ते पहा अनुष्ठापायाते पत टीप राहिली. हा, आत्मधारणा इंद्रियात सुरू होते, अहंकार लीन होतो, वैराग्य नशा चढते व इंद्रिय पाठमोरी ठेवून आत्म्याचा अनुभव जो आपोआप येतो तो भोगायचा असतो, असा गूढार्थ आहे. आत्म्याचा अनुभव येतो, वैराग्य वाढलेलं असतं, योगाग्नी वाढलेला असतो, आत्मधर्माच्या लाटा प्राणांच्या लाटा सारख्या रिचवल्या जातात, योगाग्नी वाढतो, बस अनुभव घ्यायचा आत. आता बाहेर देव पाहू नका, तीर्थांशी देव पाहू नका, व्रतवैकल्य करू नका, आत पहा, आत पहा, आत पहा.
लक्षात आला असेल. आहे तुक चित्ते अनुष्ठापायाते. आणि ज्यांना असे अनुभव नसतील त्यांनी बाहेर पहा आणि बाहेरून पुन्हा आत जा, आणि अनुभव आला पुन्हा बाहेर पाहू नका. आहे तुक चित्ते अनुष्ठापायाते पतिव्रता पतिते जिया परी. आहे तुक चित्ते. सूरदास अंध होते, खरं म्हणजे डोळे फोडून घेतले होते की परमेश्वराशिवाय मला काही पाहायचं नाही. कारण कधी डोळे उघडले की काही माणसं दिसू लागली त्यांना. नसेल रीती जे जे भेटे भूतची कोणी दाखवली, डोळेच फोडून टाकले स्वतःचे. रोज एक पद नवीन करत असत सूरदास. आणि भगवान गोपाल कृष्णांच्या समोर मंदिरामध्ये आता आंधळे गेल्यानंतर सत पुजाऱ्यांनी सांगितलं की आज असं पद करा की सध्या देवाच्या अंगावर जे दागिने आणि कपडे आहेत ना ते आले पाहिजे. सूरदासानं हुबेहूब वर्णन केलं. आता तो देव दिसत नाही, पण अतींद्रिय दृष्टी प्राप्त झाली, देव दिसायला लागला. असं आत पाहायचं आहे, देव आत पाहायचा आहे. आहे तुक चित्ते अनुष्ठापायाते पतिव्रत पतिते जिया परी. जशी पतिव्रता आपल्या पतीची निरीच्छ सेवा करते त्याप्रमाणे तुम्ही आपल्या चित्तात बुद्धीत कोणत्याही हेतूची स्फुरणा न होऊ देता या आत्मधर्माचे अनुष्ठान करावे, म्हणजे आत्मानुसंधान करावे. कुठलाही हेतू ठेवू नका आणि काही मागू नका. तिरुपतीला गेल्यावर अनुभव यावा असं नाही मी म्हटलं. मला अनुभव आला पाहिजे ही देखील डिमांड आहे. Who are you? Dictation करता काय देवाला? मी असं म्हटलं की प्रभो, आम्हाला दिलेले कार्य आम्ही योग्य जर करीत असू, योग्य आहे का नाही, योग्य करत असू आणि तुम्ही प्रसन्न असाल तर ते आशीर्वादांचा वर्षाव आम्हाला समर्थ करण्याकरिता करा. प्रसन्न असाल तर, नसेल म्हणजे दुसरा अर्थ नसेल तर करू नका.
आम्हाला अनुभव येऊ द्या असं म्हणणं देखील चूक आहे. ही पण डिमांड झाली आहे. तुक चित्ते, हेतू काही ठेवू नका. मला मोक्ष मिळवावा, मला राजर्षी योग मिळावा, हाही हेतू नको, मला साधना करायची, संपलं. लगेच साधक येतात, आता पुढे काय, पुढे काय, काही नाही म्हणतो, पुढे काही नाही. नो आहे तुक चित्ते अनुष्ठापायाते, कुठल्याही हेतूशिवाय आराधना करा. बस, मनामध्ये निर्विचार, निर्विकल्पता, निर्विचारिता, हेतूशिवाय सगळं करा. मी याच्याकरता करतोय सिद्धी मिळवण्याकरता नाही, मी मोक्ष मिळवण्याकरता करतोय नाही, मी देव मिळवण्याकरता करतोय नाही, मी फक्त पूजा करतोय, मी साधना करतोय. आणि प्रभू प्रसन्न व्हावा, तो प्रसन्न व्हावा म्हणून करतोय, माझ्यावर कृपा करावी म्हणून नाही. तो आनंदित राहावा, तो प्रसन्न व्हावा. दोन गोष्टी वेगळ्या. प्रभू मी प्रसन्न व्हावा म्हणून तुझी सेवा करतोय आणि प्रभू तू प्रसन्न व्हावा म्हणून तुझी सेवा करतोय, दोन्ही एकच आहे का? मी प्रसन्न व्हावं म्हणून मी करतोय हा स्वार्थ झाला, हेतू झाला.